या ठिकाणी अंकिता बुवांनी केलेला आहे. बुवांसाठी मंडळी जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. धन्यवाद. आभार मानते. जरा कोरसला फक्त जरासा आवाज द्या फक्त. गडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, आला वेगवान, नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यासी नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची. करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी जी, करील काय कल्पना युक्तीची, हाजी जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी एक सुंदर शामियाना उभारला होता. भेटीसाठी खान उभारीला, भेटीसाठी खान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अशा अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंड त्याच्या संगतीला, सय्यद बंड त्याच्या संगतीला. शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. अरे म्हणतात ना, होता जीवा म्हणून वाचला आपला शिवा. राजांना पाहून, राजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ. खान हाक मारितो हजरी, खान हाक मारितो हजरी, रोखून नजर अगदी. पण आपला राजा, पण आपला राजा पण काही कच्चा गुरुचा चेला नव्हता. राजा गोर पाहतेची न्यारी, राजा गोर पाहतेची राजा गोर पाहत्याची न्यारी, राजा गोर पाहत्याची न्यारी. झाला जिजाजी सावध भारी. खानानं राजांना आलिंगन दिलं आणि दगा केला. खाण्याचा अभिमान मानाला, खाण्याचा अभिमान मानला. कटरीचा वार त्यानं केला, कटरीचा वार त्यानं केला. थरथर आवाज झाला, थरथर आवाज झाला. शिला गोतावत अंगाला, शिला गोतावत अंगाला. खानाचा वार फुका गेला. खानी अडबडला, गडबडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचकड गलला, पोटामध्ये बिचकड गलला. वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. हे टरटर फाडलं पोटाला, हे टरटर फाडलं पोटाला. हे त्याला गेला खानाचा तो धडा. बाहेर आला जी, बाहेर आला जी, बाहेर आला जी. प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावन केला कृष्णेचा घाट. लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट. मराठशाहीचा मांडला थाट हो, मराठशाहीचा मांडला थाट हो. प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की धन्यवाद. बघा, आज लक्ष्मीपूजन आपण सगळे, म्हणजे सुरुवातीला सांगितलं मी की सगळेच आपण त्या लक्ष्मीची पूजा करतो. असाच एकदा लक्ष्मी मातेने भगवान विष्णूंना प्रश्न केला की जगात श्रेष्ठ काय आहे ते तुम्ही मला सांगा. त्यावर भगवान विष्णू म्हणतात की काय असेल जगात श्रेष्ठ, तूच सांग. उत्तरही तू दे की जगात श्रेष्ठ काय आहे. त्यावर मात्र लक्ष्मी अगदी अहंकाराने म्हणते की जगात श्रेष्ठ जर काही असेल तर ते म्हणजे पैसा, लक्ष्मी म्हणजेच कोण? मी. मला मिळवण्यासाठी या पृथ्वी तलावरचा मनुष्य अगदी कोणत्याही थराला जाऊ शकतो, म्हणून जगात काही श्रेष्ठ असेल तर ते म्हणजे पैसा, लक्ष्मी म्हणजेच कोण? मी. त्यावर विष्णू भगवान असं म्हणाले की असं असेल तर ते तू मला सिद्ध करून दाखव की तू श्रेष्ठ कशी. त्यावर लक्ष्मी मातेने काय केलं, लगेचच या पृथ्वी तलावर एक अंत्ययात्रा चाललेली होती आणि त्या अंत्ययात्रेमध्ये राम नाम सत्य है, राम नाम सत्य है, राम नाम सत्यचा जय जय घोष करत सगळे चालले होते. तिने काय केलं, तिने लगेचच त्या अंत्ययात्रेवर पैशांचा पाऊस पाडला. पैशांचा पाऊस पाडल्याबरोबर सगळ्यांनी ते प्रेत ठेवलं खालती आणि सगळे पैसे गोळा करायला लागले. पैसे गोळा करायला लागल्याबरोबर अगदी लक्ष्मी माता अगदी अहंकाराने म्हणते की बघा बघा बघा, जगात श्रेष्ठ जर काही असेल ते म्हणजे पैसा, लक्ष्मी, ते म्हणजे असं. त्यावर विष्णू भगवान म्हणतात की हे ठीक आहे की त्या अंत्ययात्रेवर तू पैशांचा पाऊस पडला, सगळे तुला गोळा करायला लागले, हे सगळं ठीक आहे, पण ती जी मृत व्यक्ती आहे ती परत का नाही उठली? त्यावर लक्ष्मी माता म्हणते की आता तिच्यामध्ये प्राणच नाही तर ती व्यक्ती उठेल तरी कशी? त्यावर भगवान विष्णू म्हणतात की हेच आहे, जोपर्यंत देहामध्ये माझं वास्तव्य आहे, जोपर्यंत या देहामध्ये मी आहे, जोपर्यंत मुखामध्ये माझ्या नामाचं स्मरण आहे, तोपर्यंतच तुला किंमत आहे. एकदा की ह्या देहामधून मी निघून गेलो, या राम नामाचा उच्चार निघून गेला, राम नामाचा अंश निघून गेला की तुला काडीची किंमत नाही. अरे म्हणून बघा ना, ज्या नावाला आपण आयुष्यभर जपतो, ज्या नावाला कलंक लागू नये, ज्या नावाला डाग लागू नये म्हणून आपलं नाव आपण चार चौघामध्ये मिरवताना सुद्धा किंवा आयुष्यभर जे नाव आपण जपतो तेच नाव अगदी आपल्या मृत्यूनंतर पुढच्या क्षणाला ते नावही आपलं राहत नाही. राहतं काय? आता एखाद्याची बॉडी घरी आणायची असेल तर आपण त्याचं नाव गोड विचारत नाही का बा ह्याला आणलं काय? नाव गोड विचारतो का की अमुक अमुक माणसानं चांगलाच काय? आपण काय विचारतो? त्याची बॉडी आणली काय? बरोबर की नाही? मग ज्या नावासाठी म्हणून आपण झटतो, मग ते नाव तरी पुढच्या क्षणाला राहत नाही, मग हा अहंकार तरी कसला? बरोबर की नाही? अरे जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. आणि ज्याच्या मुखी हे हरिनाम त्याला कशाचीच भीती नाही, कशाचीच भीती नाही, कशाचीच भीती नाही. शिवतेज शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, शंकराला माझ्या, महादेवाला माझ्या, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान पान, आवडते बेलाचे पान. लक्ष्मीपूजन आहे आणि त्या आईवरून, त्या अंबेवरून म्हणून दोन ओळी या ठिकाणी गाण्याचा प्रयत्न करते. अंबेला माझ्या, आईला माझ्या, अंबेला माझ्या, आईला माझ्या, साडी चोळीचा मान मान, साडी चोळीचा मान मान, साडी चोळीचा मान. अंबेला माझ्या, आईला माझ्या, अंबेला माझ्या, आईला माझ्या, साडी चोळीचा मान मान, साडी चोळीचा मान मान, साडी चोळीचा मान. उत्सव भरला नवरात्रीचा, उत्सव भरला नवरात्रीचा, देवी तुझ्या ग घटस्थापनेचा, देवी तुझ्या ग घटस्थापनेचा, आली वाघावर बसून, आली वाघावर बसून, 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 साडी चोळीचा मान मान, साडी चोळीचा मान मान, साडी चोळीचा मान. महिषासूर मोठा दैत्य माजला, महिषासूर मोठा दैत्य माजला, महिषासूर मोठा दैत्य माजला. सगळीकडे हा हा कार माजला, सगळीकडे हा हा कार माजला. सगळीकडे हा कार माजला, सगळीकडे हा कार माजला. घेतले त्याचे प्राण, घेतले त्याचे प्राण, प्राण, प्राण. काळी कोळीचा मान, मान, काळी कोळीचा मान, मान, काळी कोळीचा मान. अंबेला माझ्या, आईला माझ्या, अंबेला माझ्या, आईला माझ्या, काळी कोळीचा मान, मान, काळी कोळीचा मान, मान, काळी कोळीचा मान. आता तुम्ही उद्या घरात गेलास, तुम्ही सगळे उद्या घरात गेलास की असा बाबा म्हणजे या बुवाकडनं बुवा काहीतरी घेण्यासारखे हा असा ना. हा काय म्हणते? अच्छा, हा हा, म्हणजे ह्या आपल्याच तोंडान सांगता की सुरुवातीक म्हणता माका लिंक लागा नाही, माका काय सुचला नाही, मी काय बोलू ह्या माका समजत नव्हता. ह्या बोलणारा तोंड कोणाचा? या बुवाचा. ये लवकर. रिया मेस्त्री काय हा? रिया मेस्त्री काय हा? ह्या म्हणता तू तुझी बोली बोल, तुझी बोली बोल, तुझी बोली बोल, तुझी बोली म्हणजे होय का माझा गुण बोलता? अगं बोलणारा मीच. हा काय म्हणता की हे का म्हणता माका म्हणता सुरुवातीत कायच सुचला नाही. हा मग ह्यानं काय आपला भजन घेतला, आपला मध्ये मध्ये आपला सारपाट सारपाट काय आपला बोलला आणि गप रवला. रुपावळी घेतल्या, झाला याचा भजन. पहिली सुरुवातीची बारी याची संपली. त्यानंतर बारी इली माझ्याकडे. आता नंतर हे का मी आपले कांद्या का कांद्या का बोललोय, ह्यानं काय केलंय? ह्यानं ते मुद्दे सगळ्यात वळवले आणि ह्या शान माका शान पण शिकवता. हम्म? हम्म. हा?
अरे तू तू नक्की तोंडानच बोलतो ना? नाही, तोंडानच बोलतात, पण तू हय बोलायला तू हय ऐकतो की नाही ऐकतं माका सांग. हा, ते एवढे लांब घातलं असते, माका वाटतं ते आता पडतील खालती. हा, तू त्यांना विचारतो का पियाला की नाही, लगेच सांगतो की तूच पियाला म्हणा, तेव्हा तू गप राहिलं. हा, थांबा, हळूहळू जाऊया. आता एक मुद्दा लक्षात घेण्यासारखा. हे काय म्हणता, ही बारी नाक्यावर हवी होती. कुठे कुठे होती? नाक्यावर. ही बारी रस्त्यावर हवी होती, मग जरा बरा वाटला असता. मग हे का ऊत इलो असतो, ऊत ऊत हे का ऊत इलो असतो. तू माका शिकवतं की तू नारदाच्या गादीर बसतो, मग तू जरा शिस्तीत बोल. अगो ठीक आहे, मान्य करतय तू आपलं बोलतस म्हणून की तू वडाची साल पिंपळाक लावतं, ह्या ठीक आहे, पण तू नारदाच्या गादीर बसतो मग तू शब्द पण कसे वापरू हवे? माका म्हणता ऊत इलो. ह्या कोण सांगता? आपण तरी सांगू काय कोणाक सांगता माका माका ऊत इलो कोण सांगी असं म्हणणार? मग माका जोर आमका म्हणजे तुम्ही जवळ असलं तर आमका जोर इलो असतो. ह्या ठीक होता. नाही नाही, हे का ऊत इलो. हा, झाला तू चांगला नाही का? हा, तू माका सांगता की अगो तू बारी नाक्यावर हवी होती कशा? अगो एवढं पाऊस इलो, बिचारे ते चालक मालक संघटनेवाले खंय गेले ते? ओ हाच ना. हा? ते बिचाऱ्यांनी त्यांका म्हणजे आपल्या बुवा आपली बारी बुवा कॅन्सल होता नाही आणि म्हणून त्यांनी अगदी कमी कालावधीमध्ये त्यांनी ही सगळी अरेंजमेंट केली आणि ती बारी जी नाक्यावर होणार होती, जाऊन तू बघलंच नाही, तू जाऊन बघलंच ना, अक्षरशः स्टेज सगळा भिजला. आता वरती त्यांनी काय ग्रीन कलरचा तो ताणलेली होता ना, ता तर शाप त्याच्यामध्ये पाणी बुवा वतामला सगळा. जाऊन बघलं तू? त्याच्यासाठी ते जागेवर जाऊक लागता, तर बघूक लागता की नेमकं काय झाला. तुका मस्तपैकी छप्पर दिल्यानी होय, चांगलं हॉल दिल्यानी, तरी नाही नाही नाही, ह्याका नाक्यावरच जाऊचा. आणि हे काय म्हणता? वर गाणं करता माझ्यासाठी काय? म्हणून गाणं घेतलं माझ्यासाठी काय प्रेमाचा. त्याचा गाणं काय होता? और इस दिल में क्या रखा है, असंच म्हटलं की नाही हो? असंच म्हटलं की नाही? आता गाणं असा हा ह्या माका शानपण शिकवता, माका सांगता त्याने गाणं घेतल्यान. भवसागर हा पार कराया, असा की नाही? आता अगदीच नाही, पण 19-20 तरी असं झालं. 19-20 म्हणताय मी, प्रॉपर असं असं म्हटलंय नाही, 19-20 असं की नाही? ह्या गाण्याला कसं म्हटलंय? ह्यानं वाट लावून टाकलं की नाही गाण्याची? होय की नाही? बोला लवकर. ह्या गाण्याची वाट लावणारा कोण? ह्या अंकिता बुवा की नाही? आणि ह्या माका शानपण शिकवता की तू वरच्या पट्टी गाणी म्हणतो, वरच्या पट्टी गाणी म्हणतो. अगो माझा आवाज तेवढो, माझी आता ती स्केलच ना, मग त्याच पट्टी गाणं म्हणतलंय ना. आता उदाहरणार्थ चला मी तुमका उदाहरण पण देते. उदाहरणार्थ ना काय गाणं म्हटलं, उदाहरणार्थ ना गाणं काय म्हटलं. आता बघा, आता ही त्याची स्केल, तुम्ही जे गाणं ऐकलात ना सगळी. आता मी काय बोलते ते ऐका. तुमका वाटतं की हे काय वाटतं की मी खुळा, ह्याच तेवढा शाना इला मालवणसून ऐक काय गाणं म्हटलं, तुका कसं करतोय बघ थांब. त्या गाणं कसा बघा, उगाच मी आवाज मी उगाच रेकत नाही. उदाहरणार्थ प्रेमावर भरलं ग तुझं, प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. ह्यात मी रेकलंय, ह्यात मी रेक काय, ह्यात मी रेकलंय नाही. ह्या सिंपल म्हणलं, प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणशील. आता रेकलोय, त्याका रेकलं नाही, त्याका आपल्या पट्टीत गाणं गाणं म्हणतोय. गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार मला. पाखरा आधार केलं तुला, पाखरा आधार केलं तुला. प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर भरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणशी गद्दार मला. पाखरा आता केलं आता ह्या फोडा नाही, आपण मुद्दे क्लिअर करूयात. आता कसा मुद्दे सुद्धा हळूहळू पुढे जाऊया. मी पण हळूहळूच जातोय. आता हा घ्या, बक्षीस घेता का? जय श्रीराम. हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाएंगे. राम नाम का भगवा सारे भारत में लहराएंगे. राम नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम की धुन में डोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, जय जय श्री राम. आप्पा साळगावकर यांच्याकडून हे 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. आभार मानते, धन्यवाद. अजून एक फरमाईश आहे. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचा, माझ्या राजाचा, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्यांच्या माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर. तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी भार झेलले आपुल्या निधड्या छातीवर. आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. शहाणपणाने लढले मावळे घालून राजावर. शहाणपणाने लढले मावळे घालून राजावर. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याच्या दगडावर. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. तुझी हुशारी या भजनी चालणार नाही. तुझी हुशारी या भजनी चालणार नाही. शिरोडा गावी, शिरोडा गावी, शिरोडा गावी आला तो बुवा हरी भजनी रंगून जाय. शिरोडा गावी आला तो बुवा हरी भजनी रंगून जाय. शिरोडा गावी आला तो बुवा हरी भजनी रंगून जाय.
चालणार ना, तुमची उंचारी या भजनी चालणार ना. शिरोडा गावी, शिरोडा गावी, शिरोडा गावी आला जो बुवा. हा, तर एक की बुवा, आम्ही रीतसर तिथे गेलो. भले आमची बारी बुवा इथे जरी असली तरी आम्ही तिथपर्यंत गेलो आणि तिथे त्यांची जी काही त्यांनी पूजा मांडली होती त्या पूजेच्या बुवा आम्ही पाया पडून आलो.